शुभ सकाळ सर्वांना. आता दोन कामं बाकी आहेत. एक रस्ता चांगला करायचा आहे आणि नदीवरती आंघोळ करायला. नदीवरती आंघोळ करायला आणि पाहायचं याचं काम करायचं आहे.
जरा इथं थांब ना, आला काय नंबर?
थांबायचं.
जर दो, दोन मिनिटं थांब, मी हे वाटून आणतो परत.
आ ठीक आहे, जा ह्याला उठवतो तोपर्यंत.
वाटायचं.
जाऊ खाली बालड्या, खाली बालड्या.
हा खाली वालडी. अरे पाणीच नाही, गणपतीला आलो आम्ही, पाणीच नाही.
अरे दगडी टाक हे प्रथमेश, हे प्रथमेश, पहिले दगडी जाऊ इकडे.
ते काय चाललंय?
हा काय तर आलो. आई झोळ ये पाणी ए, आंघोळ आंघोळ नाही केली अजून.
चल नदीवरती.
थंड पाणी ना, आई जाऊन बायको शिव्या घालेल.
आपण कुठं टाक?
थांब थांब,
दगड असेल ना तर कसं खाली बसणार नाही.
बरोबर ना? बाद झालं ना?
खाला टाकायला.
हे बाद झालं.
हा तो बस आता मागचा.
अरे आई,
तू झोप खाली, खाली दगड टाक जरा.
अरे ये, अरे थांब,
तो थांबल कशाला? बरोबर आहे.
अरे हे तिकडे टाकायचं होतं.
राहू दे, थांबते होणार भरल.
हा दे दे दे, दे बुकनीवर दे, बुकनीवर दे.
नाही तिथे
बस झालं, तोंडात गेलं बे. काय बरोबर टाकला होता. थोडं जास्त रस्ता आहे.
<laughs>
माहित माहित आहे. अरे पोरा हे
काम करतोय पण दिसत नाही, कारण की व्हिडिओ काढायला व्हिडिओग्राफर नाहीये.
कोण?
मी मी सांगतोय पब्लिकला. आता दुसरा खड्डा बुजवायला जाणार आहोत, कारण की नंतरला विसर्जनला काही इश्यू नाही झाला पाहिजे त्यासाठी.
हा,
त्यानंतर मग रस्त्याचं काम बाकी आहे, रस्त्याचं काम झालं.
किंवा गौरीच्या कोंडीवर आंघोळ करायला जाणार आहे.
हा भाई फुल मजा फुल.
वीस जण आहेत.
हा काळजी पण तेवढी घ्यायची, कारण की पाण्याबरोबर भंकस नाही करायची.
पा पाणी खूप वाढलेलं. गाडी मागे घे तुझी,
हा खड्डा राहिलाय.
गाडी मागे घे. खाली दगड टाक.
घरी जाऊन परत आंघोळ करून आलो.
थोडस आहे रे, थोडं हे आता प्रतीक घे. वड वड तिकडं नाही त्या कोपऱ्याकडे, तिथं पण खाली खळग आहे.
रोहन
काय असं करतो रे?
आणि काय करू
एवढं लांब कुठं नेतो पावडा?
असं काय करतो?
मग कुठं?
वड ना अशी दोन पाय मागं टाका, वड मागे.
निकल आहे पुढे टोका.
मंडळाचे कार्यकर्ते समीर तोडकर.
काय
ने ना असे चार चार दाणे काय नेतो रे याचे मातीचे.
काय यार, तो बघ तो बघ दमला.
हे वड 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 ना. अरे असा हा उड उड जा आता ती मागं ओढ तिकडे ने.
अरे आपला बुवा भजनी बुवा, हा
हे इथनं इथनं ओढ पहिले. हे वड इथं इकडं टाक
नावाजलेले भजनी बुवा आहेत.
लवकर घे.
कुठे इथं?
हा हा तिकडे टाक इकडं.
आता हा खड्डा बुजवून झालाय आमच्या इकडचा. आता दुसरा खड्डा बुजवला का माहित नाही, तो मोठा होता खूप. खड्ड्याला भर जास्ती होती. अजून रस्ता तयार करायचा, त्यानंतर आंघोळीला जायचं, कारण की विसर्जनला काय प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे.
ठीक आहे नेटवर घे. चेतनाच्या पायाने टाक. हा बस, पण लाल नाही झाले अंग त्याच्या.
नाही झाला. हा हे जरा लोळ आहे खाली लोळ.
जरा पुढं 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 ती खाली रस्ता लागला,
अरे हे बघ इथे किती यार.
रस्ता लागला काळा डांबर काढतोस काय?
आता दोन खड्डे बुजून झालेत. आता हा रस्त्याचं काम बाकी आहे, पण आंघोळीची घामाची वास येते मजबूत. हा ना.
येताना करू येताना.
तर आता हे काम झालं की डायरेक्ट आंघोळीला जाऊ. फक्त कंटाळा आलाय.
खालच्या आणणार रे त्या सिंगल सिंगल
घे उचल दगड.
जरा दोन डांबर
त्यालाच टाका रे
चरबी सुटलेली कमी करतो पण काय बोलतो
तिथं.
कुठे टाकायचा?
नाही ओळखत. मोठं हा?
ओळखलं ना बाबा.
गौरव कुठं आहे?
अरे ओळखला ना म्हणून.
हाय हाय हाय, गेला पुढे घरी गेलाय.
कशा
सुजलचा मोबाईल ठेवाय गेला घरी.
पोरांना आंघोळ करायची दहा वाजता होती, खड्डे बुजवत राहिलेत.
आंघोळीला उशीर झाला.
आंघोळीला उशीर झाला म्हणजे पाच मिनिटात बाहेर येणारच पोरं.
आपला वळू दाखव, त्याला बुडवायचा आज.
व- वळूला हा.
पिवळा टी शर्ट वाला वळू दाखव आपला.
उद्या रे मला हे कसं गणपतीत मग नंतर आपल्याला हे
मग
हा वळू आहे पिवळा टी शर्ट वाला, त्याला आज बुडवायचा आहे.
होईल आणि तिथं मग तिथलं उद्या करू पाहिजे तर चल
इथं मार ना जरा.
हात नको खाली.
आता पायावर टाकला इथं मार लागतो त्याला.
हा, बाजू बाजू बाजू. अरे थांब, अरे थांबजो मात. अरे दगडी सरकवू नको त्या खालच्या.
हा त्या बरोबर करायचं मग.
तो घे ना, वरचे घे ना.
त्याचं होऊन दे तरी.
खालनं मारेल माझ्या इकडे खाली येईल बघ आता कसा अडगा आहे.
तर बाकीची अर्धी कामं झाली आहेत, अर्धी कामं बाकी आहेत. म्हणजे अजून खालचा खड्डा बुजवायचा बाकी आहे, पण वेळ जास्त झाल्यामुळे आता आम्ही <laughs> चाललोय आंघोळ करायला.
फोन चालू आहे.
हा
कॉन्ट्रॅक्ट भेटलं सांग पांड्याला गव्हर्नमेंट रस्ता बनवायचा पंचवीस लाखाचं पंचवीस लाखाचं कॉन्ट्रॅक्ट भेटलंय जितेंद्र नारकर यांना.
हा.
बत्तीस लाख
पंचवीस लाखाचं
बत्तीस लाखाचं
पाव करोड. बोल ना बोल ना बोल बोल.
हा, जितू नारकर
जितेंद्र नारकर
यांना.
सांग सांग काका सांग.
धडाडीचे लोटे मोठे कार्यकर्ते.
ए ए पुढं काय आहे? जेव्हा आहे जेव्हा वाढला का तिकडं बुधवाडी
आयटम राहायची ना पहिली. हा
किती पोरं आहेत रे?
हा बघ, हा उडी टाकायला तयार होतोय भेंडी.
तो भाई पहिलाच.
अरे हा होत असणार तो गावी राहतो म्हणजे.
आता
ए अनुदानी घेऊ नको घेऊन अनुदानी घेऊ नको नागडा हो ना.
का-
अरे काय काय अरे बघताय
आता आंघोळ करणार भाई.
टपाकू खाऊन पाण्यात येतो.
आता भाई कामात आले, आता नदीवरती आलोय, नंतरला भेटू. चलो. एक तीन.
तुझी बाईक कुठं आहे?
काय तुझा घेतो?
माझा थंडा रे, त्याचा नको मला तो.
काय तुझा माझा घेतो.
आंघोळ करून झाली आणि आता घरी निघालोय
अरे गाडी काढ.
निघालोय आता घरी जाऊन जेवण बिवण झालं दाखवेनच. चलो.
भले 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 कुछ दाखव.
काय बघाय?
बॉडी व बॉडी बटनामध्ये.
ए, हाताला काय केलंस? कुठं पडलास?
ए हात को क्या किया तूने?
अरे हा, हाताला काय रे?
कुठं पडलास?